नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळच्या 7 वाजलेत आणि चिमण्यांचा किलबिलाट चालू झाला आता. आणि गुरांना इकडं बांधले मकानाच्या चिपाडावर आणि त्यांना गवत टाकले. आणि इकडं माझं अंगण आता झाडून झालं, केर गोळा करून घेतला, आता पाटीमध्ये भरून घ्यायचा. आणि गुरांची सगळी शेण झालोट झाली आता माझी. आज लवकर उठले होते त्याच्यामुळं. चला आता एवढा इथला केर भरून घेऊ आणि शेळ्यांच्या शेडमध्ये जाऊया. बाहेरचं आता सगळं काम झालं, गुरांना बांधलं तिकडं, शेळ्यांची पण झाडलोट झाली आता. आता मुलं बघू घरात काय करते. आज एकादस आहे. तर आता सकाळच्या 10 वाजले ते आणि खालनं जाऊन मी आता शेळ्यांना जाऊन वैरण आणली. बरीच कामं राहिली ती. आणि आज जायचं आपल्याला माळावर ककडीतल्या भोवतातलं गवत काढायला. चला आता गुरं पाणी जाऊन घेते आणि मग कपडे धुते. त्याआधी शेळ्यांना इथं थोडी थोडी वैरण टाकते. तिथे टाकले खा ना.
आता सगळ्या शेळ्यांना वैरण टाकून झाली आता. पहिले आम्ही असं मोकळी सोडत होतो, पण आता दावण केले त्यांना, दाव्याने बांधून टाकलंय सगळं. प्रत्येकाला दावं लावलंय, मोर खरी सगळं केलंय, बोकडाला तिकडे बांधलंय. आणि आता चला गुरं पाणी दावून घेते. तर 11:30 वाजले ते आता आणि कपडे धुवून झाले आता सगळी, एका वहिनीवर सगळी बसवली ती. आणि आता गुरं पाणी दावून पण बांधते ती सावलीला. चला आता माळावर जायचंय आज, तर निघालोय आता माळावर. तर आता आलोय माळावर आणि बघा ककडी चांगली, अजून तिसरं पान आलंय ककडीला. त्या दिवशी आपण पाहिलं होतं तर दोन दोन पानावर होती आणि बारीक होती मल्चिंग पेपरच्या आतमध्ये. आणि आता मल्चिंग पेपरच्या बाहेर पानं पडले, ती चांगली ककडी सुधारली. आणि आपल्याला ह्या बोळांमध्ये असं गवत आलंय, ते गवत काढायचंय. आणि इकडे चालू आहे टमाट्याचं फाउंडेशन करायला. म्हणजे पहिलंच फाउंडेशन आहे, जरा उंच होतं ते आता खाली करून घेतलंय. म्हणजे सुतळे आणि टमाटे बांधायला सोपी पडते ती, नाही तर पहिलं होतं ते वर होतं, सुतळ्या भरपूर मोठ्या लागायच्या, त्यामुळे आता खाली केलं ह्यांनी. आणि आता आम्ही ती काढते ती. आम्ही आता ह्यातलं बोळातलं गवत काढून घेणार आहे आता आम्ही. पाण्याची तर त्यांना पाणी देते प्यायला दोघांना. कैलास, पाणी प्यायचं घर का प्यायला? हा, मोटर चालू होती काय? मग ताण नसेल लागली नाही का? अ पाणी प्यायला या या मग. हे असं उंच होतं ते आता खाली केले का नाही? लय उंच होता. मधल्या तारा पण काढून घेतले ते सगळ्या काढल्या का?
हो.
का राहिले ते अजून? येऊन झाले ते.
साबण खाऊ वाटलं. आमच्या ते चालू होती आज. शेड साफसफाई करत होतो गं, तसल्या पप्पा झाले ते शर्टांना.
ते शेड.
तर आता एका तुकड्यामधलं गवत काढून झालंय. आता मोठं मोठं आहे तेवढंच काढून घेतले. आणि इकडं कैलास येळू हातरतोय. येळू हातरून झाले की लगेच फाउंडेशनला सुरुवात करायची, जेवढं होईन तेवढं. एक वळ हातरली आणि लगेच फाउंडेशन पण केलं एका वळीचं. त्याच्या मापाने म्हणजे येळू हातरायला बरं पडतंय त्याला. आणि इकडल्या तारा काढायला चालू आहे त्या. तारा काढून लगेच इकडं हातरून घेऊन लगेच फाउंडेशन करायचं आहे. माळावरनं घरी आलो, मुलांच्याच बसमध्ये आलो आणि मुलं शाळेतनं आली. आता वाळलेली कपडे सगळी काढून घेतली आणि तर मुलांना गुळाची भगर दिली खायला. आज एकादस असल्यामुळे मुलांना भगर केली. छान झाली का रे? आवडली का तुम्हाला? तुला पण आवडली का राधा?
माझं शाळेत पोट दुखत होतं.
हां, हे आमच्या बाळ्याचं शाळेत पोट दुखत होतं 2-3 दिवस झालं. आणि आता शर्ट वरडायला लागली ती आणि आता शेळ्या वरडायला लागले ते. आणि कालचा जरा थोडासा आपला लसूण खुरपायचा राहिलाय, तेवढा लसूण खुरपून घेऊ. मुहूर्त काय लाग नाही, पाठीमागनं आपण ककडीला फाउंडेशन करायला लागलो. हे गिनीगोल राहिले, दोन सऱ्या राहिले ते राहिल्याच वले, उद्या परवा घ्यायला येते ना. पण लसूण खुरपून घ्यायचं आहे आता आपल्याला. चला, म्हणजे लसूण खुरपलं म्हणजे लसणामधली सगळी गवत जे आहे ते शेळ्यांना होतं आहे आणि खुरपून पण होतं आहे आपला लसूण. आणि गिनीगोल पण आपलं चांगलं फुटलं आहे. खुरपायचा बंद केला आणि आता शेळ्यांना गवत काढले. चाललोय घरी आता, चहा करायचा आहे म्हणून. चहाचा टायमिंग झाला, कैलास कामावरून आलाय, त्यासाठी चहा करायचा आहे. तर चला जाऊया घरी. तर आता सगळ्या शेळ्यांना पाणी दावून परत वैरण टाकायची. लसूण खुरपून घरी आलो आता आणि शेळ्यांना गवत आणलं. आता 5:30 झाले ते आणि तर आता चहा ठेवलाय. कैलाची सुट्टी झाली, चहा केलाय, आता चहा देते सगळ्याला. इथं संध्याकाळीसाठी शाबू भिजत घातलाय. सकाळी पण शाबू आणि गुळाची भगर केलती. मुलांना गुळाची भगर आणि आम्हाला सगळ्यांना शाबू. आणि आता शाबू भिजन ही संध्याकाळी 7-7:30 वाजता शाबू करायचा सगळ्यालाच.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही अभ्यास करायला लागलोय.
बर, तर संध्याकाळच्या 6 वाजले ते आणि इकडं चालू आहे माझा मुलांचा अभ्यास घ्यायला. कोण कशा कशाचा अभ्यास करते सांगा.
ABCD चा.
तू ABC, Balya ABCDचा.
इंग्लिश, मी मॅथ्स आणि असलो.
सोडवते का ती बुक शब्दरचना?
मग मला आ बी ची स्पेलिंग, स्पेलिंग.
स्पेलिंग लिहायची ती का? A for apple, B for ball.
बघ किती.
आदू कशाचा अभ्यास करतोय?
मराठी.
मराठी. आणि बापू तू? EVS. EVSची काय वर्कबुक सोडतोय का?
हो.
बर, तर इथं माझा मुलांचा अभ्यास घ्यायला चालू आहे आता. अभ्यासाला बसवलं आणि आता काढायची गाईची धार. तर चला, गाईची धार काढून घेऊया आता. देवापाशी दिवा लावला आता आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. आज काय एकादस आहे, शाबूच करायचा निसता. तर चला, शाबू करून घेऊया. शाबू करून झालाय, चटणीचा शाबू केलाय, त्यात बटाटे नाही टाकलं. आणि आता इथं सगळ्यांची पंगत बसली आता जेवायला.
तुला ही कोलगेट आणि मी ही घेते. ती मी पाय.
अजून कोण राहिले?
बाला.
हो पप्पा, ही.
हा, ती आपलं दोघं जाऊन आला.
तुझं टाक.
माझं ताट का?
आणि ही माझ्या आईचं, ही बापाचं, ही आजूचं, ही माझं.
वाढ, तू वाढू का मग शाबू आता सगळ्याला? बर.